Dhagdhagthi mumbai विशेष बातमी. मुंबईतील मोडकळीस आलेल्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग अखेर मोकळा. मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पुढाकाराने अनेक जुन्या आणि धोकादायक सोसायट्यांचा पुनर्विकास करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू होत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 40 लाख झोपडपट्टीधारकांना मोफत घर देण्याच्या संकल्पाला नवा गतिमान वेग मिळालेला आहे. 1995 मध्ये शिवशाही सरकार आल्यानंतर माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या नेतृत्वाखाली दादरमधील सुंदरनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या पुनर्विकासाचे भूमिपूजन खुद्द बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झाले होते. आता मुंबई बँकेच्या पुढाकाराने ही सोसायटी आणि इतर अनेक सोसायट्यांचे पुनर्विकास शक्य होणार आहे. विशेष म्हणजे बँक स्वतः सोसायट्यांना कर्ज पुरवठा करणार असून इच्छित विकासकाद्वारे पुनर्विकासाच्या योजना प्रत्यक्षात आणल्या जाणार आहेत. लवकरच मुंबईतील अनेक जुन्या सोसायट्यांचे नवे रूप दिसणार. यासंबंधित अधिक माहितीसाठी धगधगती मुंबई सोबत रहा. धगधगती मुंबई, मुंबईच्या धगधगत्या घडामोडींचे ठिकाण.
एकीकडे मोठे प्रकल्प जे आहेत आपल्या सरकारच्या मोठ्या संस्था करतील आणि छोटे प्रकल्प जे आहेत हे तुमचं जे मॉडेल आहे हे मॉडेल अतिशय यशस्वी होईल आणि त्यामध्ये स्वयंपूर्ण विकास, सेल्फ रिडेव्हलपमेंट हे मॉडेल तुम्ही कसं काय तुमच्या डोक्यात आलं माहीत नाही. कुठली बँक असं धाडस करत नाही, परंतु तुम्ही जे धाडस केलं ते सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी केलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यशही आलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी स्वयंपूर्ण विकास हे खऱ्या अर्थाने मुंबईकरांसाठी एक वरदान ठरेल आणि सर्वसामान्य ज्याला स्वतःचा विकास करायचा आहे, स्वतःच आपल्याला सगळं आर्किटेक्ट स्वतःच बाबा अम्युनिटी चेक सोसायटीत देणार, नाहीतर डेव्हलपरनी जे करायचं, डेव्हलपरनी जेवढं द्यायचं त्याच्यावर समाधान मानण्यापलीकडे आपल्याकडे काही नव्हतं. आणि म्हणून हे जे मॉडेल आहे हे मॉडेल मोठ्या प्रमाणावर यशस्वी होईल. आणि मगाशी मला सांगितलं की बाळासाहेबांनी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी त्यांच्या एक पहिली SRA कुठला सुंदरनगर मला तुम्ही फोटो दाखवला, त्याचं भूमिपूजन केलं आणि म्हणून भूमिपूजन केल्यानंतर त्या ठिकाणी इमारत उभी राहिली. आता पुन्हा त्याचा पुनर्विकास करायचा आहे आणि म्हणून पुनर्विकास करत असताना मी जेव्हा नगरविकास मंत्री होतो त्यावेळेस ज्याचा पुनर्विकास ऑलरेडी झाला आहे, बिल्डिंग झाल्या 20, 25, 30 वर्ष झाल्या आणि पुन्हा त्या पुनर्विकासाला आल्या, तेव्हा कायद्यामध्ये नियम नव्हते, आपल्यामध्ये तशी तरतूद नव्हती. पण गृहनिर्माण विभागाने माझ्याकडे प्रस्ताव आणल्यानंतर त्याला देखील आम्ही मंजुरी दिली, तात्काळ त्याच्या पुनर्विकासाचा मार्ग आम्ही मोकळा केला.